डोंगराळेतील चिमुकलीवरील अत्याचार व हत्येचा निषेध. धुळे प्रतिनिधी चंद्रशेखर अहिरराव, धुळे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे पाच वर्षीय निरागस बालिकेवर विजय खैरनार या नराधमाने अत्याचार करून दगडाने ठेचून निर्घृण हत्या केल्याच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. या अमानुष कृत्याच्या निषेधार्थ धुळे जिल्हा संभाजी ब्रिगेडने जिल्हाध्यक्ष शिवश्री हेमंत भडक यांच्या नेतृत्वात जिल्हा प्रशासनामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिले. निवेदनात आरोपीस तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची, खटला शीघ्रगती न्यायालयात चालवण्याची व कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. अशा विकृत गुन्हेगारांना उदाहरणार्थ शिक्षा झाली तरच भविष्यात अत्याचारांना आळा बसेल, असा निर्वाळा देण्यात आला. तसेच पीडित कुटुंबास आर्थिक मदत, मानसिक आधार व सुरक्षा देण्यात यावी. महिलां मुलींच्या सुरक्षेसाठी विशेष पथके व गस्त वाढवावी, अशीही मागणी केली. निवेदन देताना जगदीश देवपूरकर, महेश पाटील, दिनकर जाधव, नितीन जाधव, नंदू अहिरराव, कैलास देसले, धनंजय गाळणकर, भूषण बागुल, डॉक्टर नागेश पाटील आदी उपस्थित होते.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील पाच वर्षीय चिमुकलीवरती अमानुषपणे बलात्कार करून तिचा निर्घृणपणे खून करण्यात आला. या खुना खुनाचा व या बलात्काराचा संभाजी ब्रिगेड धुळे जिल्ह्यातर्फे आम्ही जाहीर निषेध व्यक्त करत आहोत. या आरोपीला फास्ट ट्रॅक कोर्ट चालवून लवकर लवकर फाशी देण्यात यावी व अशा अमानुष कृत्य पुढे घडू नये यासाठी शासनाने खबरदारी घ्यावी व संपूर्ण भारतामध्ये या अत्याचारामुळे खळबळ माज माजलेली आहे आणि अशा अत्याचारामुळे दिवसेंदिवस सामाजिक संतुलन बिघडत चाललेले आहे. सर्व समाजातील नागरिकांनी व समाजाने जागृत राहायला पाहिजे. अशा घटना पुन्हा घडू नये अशी आम्ही सर्वांना आवाहन करतो आणि या प्रकारचे निवेदन आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांना आम्ही कलेक्टर साहेबांना देत आहेत. आम्ही या निवेदनाचं यामध्ये लवकर लवकर फास्ट ट्रॅक कोर्ट लावून यांनी लवकर लवकर या फाशी या व्यक्तीस फाशी द्यावी अशी आम्ही या निवेदनावर मागणी करत आहोत.